असं आहे की देशाची अर्थव्यवस्था ही जर खऱ्या अर्थानं सुधारायची असते तर बहुसंख्य लोक जो आहे त्याची क्रयशक्ती खरेदी शक्ती बाजारात जाऊन हळ घेण्याची शक्ती ही वाढली पाहिजे आणि ही वाढण्यामध्ये आज आवश्यकता असलेला सगळ्यात मोठा वर्ग हा शेतकऱ्यांचा आणि म्हणून शेतकऱ्यांच्या स्थितीत परिवर्तन करायचं असेल त्याला रास्त किंमत देणं याला पर्याय नाही म्हणजे केंद्र सरकार काही म्हणत असेल थोडेवर त्यांची वाजवलं नाही असं नाही पण ह्या जो आग्रह होता की उत्पादन क्षेत्राचा विचार करून त्याची किंमत थरी पाहिजे हे सूत्र अद्याप कुठेत आलेले नाही असं की राजकारणात जो फडणार त्याच्या काही अपेक्षा असतात जे कार्यक्रम असतात जे राजकीय पक्ष आम्ही जो साधवतो आमच्या पक्षाच्या लोकांना ज्यांचा पाठिंबा मिळावा त्यांना संधी मिळावी असा आग्रह आमचाही करतो आणि त्यामुळं त्यासाठी मी कोणाला दोष देणार नाही आणि जे काय सरकार ने तो ये कमिटी अपॉइंट की है जिनके नेतृत्व पर ये कमीटी अपॉइंट की वो अधिकारी नेक अधिकारी ऐसा उनका देखो तो उसको एक होने का समझ दिया अभी देखेंगे एक होने क्या होता बात ऐसी है भारतीय जनता पार्टी उनके साथी उनकी हुकूमत है देवेंद्र फडनवीस राज्य के प्रमुख है उन्होंने पब्लिक स्टेटमेंट कल किया हम है हम देखते हैं कि इसमें क्या कदम उठाए मला पण हा एक गंभीर विषय आहे असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर सांगितलं मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर सांगत असते तर त्या चौकशी करून हे त्यांनी समाजाच्या समोर ठेवलं पाहिजे आणखी काम त्यांनी करावं अशी अपेक्षा असं त्यांचं मत असू शकत असं आहे प्रशासन आणि राजकारण आणि कुटुंब आणि कुटुंब याचा फरक आहे कुटुंब म्हणून जर म्हणजे कुटुंबामध्ये आम्ही एकमेकांच्या विरुद्ध निवडणूक माझा एक नातू हा अजित पवारांचा विरुद्ध अजित पवारांचा विषय माझ्या मुलीचे विरुद्ध होते त्या विषय आम्ही कुटुंब आहे नाही आमची विचारधारा म्हणजे काल मला उस्मानाबाद आणि सोलापूर जिचं अतिवृष्टीने नुकसान झालं त्या भागातल्या शेतकऱ्यांनी जा दा, जाहीर केलं की आम्ही फायदा हवसा दिला अतिवृष्टी दोन वेळेस झाली एकदा एप्रिलमध्ये एक एक झाली आणि दुसरी ऑक्टोबर सगळ्यांना नाही आणि आता ज्यांची झाली じゃあ、なぜさな、え、フィールドで出るなら、え、せっきらマイナスとる、しちかいんち、すず、パソンドかい。あに、ハーフパソン、パンド、ウサナは、じゃ、ソラあさない。そ、れラソ s サへ、そ、イザイマタウラウ a ジジジジジジジジジ、s ンバカサへ、ソラフササ、サ

काही लोक त्यांच्याशी बोल अशी बातमी माझ्या वाचण्यात आली त्या चर्चे मधून काही काही वातावरण त्या ठिकाणी असावं असं दिसत सध्याचं सगळं वातावरण बघितल्यानंतर असे निकाल घेतले असावात आम्हाला असं वाटतं एकत्र बसून पर्याय देऊ शकत असेल तर तेवढी म्हणजे चोकाची भूमिका कधी घेऊ काँग्रेसनी सुद्धा विचार करावा पण

आमचे सगळे सरकारी त्यांची मतं घ्यावी लागतील हे एकच नाही मी पक्षाचा अध्यक्ष आहे त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी ही सर्वांच्या मताचा सन्मान करणं त्यामुळे आम्ही पहिल्यांदा त्यांचं ऐकून घेऊ आणि सामूहिक निर्णय आम्ही घेऊ 何私は、自然素朴な人をやると、しべら、nah。一緒に笑うのよ、僕を、え、ウッチするうちへ、え、いすかんだら、うなじしてくれ。わぐりなんかが、うな i してくれ。わぐりなんかが、うなじしてくれ。 मकन दस बार दस मके अकेली एक उत्तर देशमध्ये नाव आहेकेले अवत जिस मक्र मेहते उत्तर देश मेन उनके साथ असदस्यो काम उत्तर देश में आया ऐसी तो बातें जगह जगह में हुई राहुल गांधी उन्होंने थोड़ा सदी करके इसकी इन्फ्लुन करेक्ट की और देश में आम जनता में जागृति करने का काम उन्होंने लिया एक तरह से वो अच्छा काम कर तो आज साल हो तीन निवडणूक आहेत नगर परिषद आहे जिल्हा परिषद आहे वगैरे असं काय काय असं मी काही जुकीशी नाही पण मला लोकांच्या बदलाचे हवा दिसतात

ही श कॾहिं की जा मतिलबु आहे इलेक्शन कमिशन खात इंस्टीट्यूशन इंस्टीट्यूशन जी अभयू ही राति सां रखाइ त हीअ जा गोषी असां तव्हां निवडणूक आयोगाने अन्य घटकांच्या तक्रार त्याची नोंद घेतली होती

माहिती नाही मी काही मिहारला गेलो नाही पण माझा संवाद आहे रेग्युलर कॉन्टॅक्ट आहे मला असं दिसतंय की बिहारच्या जनतेला बदल पाहिजे बिहार हे राज्य वेगळं राज्य आहे तिथं गरीब आहे पण राजकीयदृष्ट्या बिहारची जागृती आणि राज्यात कमी असते तुम्ही लक्षात घ्या महात्मा गांधींनी संभाजनापासून आंदोलन सुरू केलं बिहारमध्ये एमर्जन्सीच्या काळात जयप्रकाश महाराजांनी आंदोलन सुरू केलं तर बिहारमध्ये इंदिरा गांधी ऑपोजिशनमध्ये असताना वेलकेला हाती बसून गेले अतिउत्तेच्या वरात बिहारमध्ये आणि म्हणून बिहारमध्ये गरीबी आहे पण दृष्ट्या जागृतीची कमत कमतरता बिहारमध्ये अजिबात नाही आणि त्यामुळं तिथं सत्ताधारी पक्ष जो आहे भाजप त्यांचा पराभव झाला तुम्हाला आश्चर्य असणार नाही

सरकारी अधिकारी त्यांनी निर्णय घेतला त्यांनी निर्णय घेतला असेल त्याच्याकडे काही मजबूत होणारे पुरावे काही गोष्टी असतील त्याच्या कसा निर्णय असं आहे हे तुम्ही सोयाबीन घेऊ सांगता कापसाची काय स्थिती आहे 私たちは、あんねん、あんねん。きついけどさ、でいっしょ、レミシャー先生が、たぶん、ひたじゅう、そやりにしたじゅう、え、それをどういうんじゃいえ、それをどういうんじゃいえ、それをどういうんえ、それをどういうんせっけ、あんしっかり、いっしょ、うたらかつない。あんし、そやりにさらして、あんりはなさそうだ。まっすぐさらかつない。 त्याची अस्वस्थता राष्ट्रकारांच्यात नक्की आपण प्रयत्न करूया जन्मत तयार करूया जेणेकरून उत्पादक के होतो आणि तो प्रयत्न स्वच्छ म्हणून आम्ही करू त्याला

बहुत कम अब नुकसान दो का है एक नुकसान फसल टाईप कास ख फे फसल खराब हा भी ज्यादा जो जमीन वहाँ की जो मिळी आहे खतम इससे ज्यादा नुकसान शिसा नुकसान कई नदी किनारे पानी उठाने के लिए इलेक्ट्रिक वोटो चाहिए और इलेक्ट्रिक वो तो वहाँ से गई और चौथा नुकसान जानवर जो हो चाहे गाय हो या तो भैंस हो वो भी यहाँ बचे नहीं इस सभी में जो सरकार ने मदद करने की आवश्यकता थी वो ठीक तरह की ऐसी बात किसानों के मुँह से सुनने के लिए ठाकरे उसी, उसी एरिया में है उनका भी हमने देखा उनका अनुभव हुई है तो थैंक तो। पत्रकार परिषदे सर्व मना पोसन स्वागत है